त्यातूनच येणाऱ्या विधानसभेला सुद्धा आमची भूमिका महत्त्वाची आहे. महाविकास आघाडीकडे आम्ही इंडिया आघाडीला लोकसभेला पाठिंबा दिला होता. तो पाठिंबा राजकीय कमी आणि संविधान वाचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात होता, त्याच्यामुळे तो बिनशर्त पाठिंबा दिला. परंतु महाविकास आघाडीला आता आम्ही आमचा राजकीय प्रस्ताव ठेवलेला आहे, तो 5 जागेचा प्रस्ताव आहे. राखीव मतदारसंघातल्या 5 जागा आम्ही त्या ठिकाणी मागितलेल्या आहेत आणि त्यातली त्यात केज आणि मेहकर या 2 जागा आम्ही मोठ्या प्रमाणात बार्गेनिंगमध्ये चर्चेच्या मुद्द्यामध्ये आणलेल्या आहेत. यात जर आम्हाला स्थान मिळालं, सन्मानाचं स्थान मिळालं, लोकसभेला जो पाठिंबा दिलाय त्याचा त्यांनी आदर राखून जर आम्हाला त्या ठिकाणी स्थान दिलं तर आम्ही नक्कीच महाविकास आघाडीसोबत लढू. अन्यथा ABCD 4 plan आमच्याकडे रेडी आहेत आणि ते आम्ही त्या ठिकाणी राबवल्याशिवाय राहणार नाही. कारण लोकसभेला जो संविधान बचावचा अजेंडा होता तो एक अस्तित्व वाचवण्याचा अजेंडा होता आणि आता राजकीय भूमिकेचा आमचा येणारा या ठिकाणी अजेंडा आहे. एकंदरीत स्थिती खूप गंभीर आहे. वन नेशन वन इलेक्शन, रशियाच्या पुतीनला फॉलो करण्याचं धोरण या ठिकाणी सुरू झालेलं आहे.